जय शिवराय मित्रांनो सर्वांना. काल रात्रीच्या जबरदस्त पावसाने ते आता सकाळपर्यंत पाऊस चालूच होता आणि त्या रात्रीच्या पावसापासून आज आमची नदी पूर्णपणे भरून गेलेली आहे. तुम्ही पाहू शकता हे का एका रात्रीत नदीला किती पाणी आलेलं आहे आणि लोक आता माशांना वगैरे पण आलेले आहेत. हे बघा किती पाणीच पाणी झालेलं आहे म्हणजे. हे बघा. आत्ता थोडासा पाऊस उघडले आहे, जस्ट 15 मिनटं झालेले आहेत आणि पाऊस उघडून. हे बघा, किती पूर्ण पाणी. पूर्ण वातावरण पण हिरवळ झालेलं आहे पूर्ण. इकडे धुका धुका. नांदगांव बुद्रुक. खूपच पाणी झालेलं आहे आज. लोक वल्गणीला मासे मारायला पण निघालेले आहेत सर्व. सकाळपासून बरेच लोकांनी मासे मारून आणलेले आहेत. शेतामध्ये वगैरे भरपूर मासे भेटतात. आणि आजपासून valgan चालू झालेले आहे. हे पहा, नांदगाव बुद्रुक रायगडमधील दृश्य. आपल्या नदीपात्रात वाढ झालेली आहे. मे महिन्यामध्ये पूर्ण नदी सुकलेली होती आपली आणि आता एकदम पूर्ण ओलांडून वाहत आहे. आणि इकडच्या इकडे समोर आपलं रायगड आहे. हे जे टोक दिसत आहे ते इकडे वरती रायगडचा टोक दिसत आहे. हे बघा, टाकले पागीर. मासे आलेत त्यांच्या पागरामध्ये, तर बघायला पाहिजे. तर जाऊन जाऊन बघू आपण, खरंच valgan लागले.
तर मासे भेटत आहेत. आपण पुढचा व्हिडिओ तिथं जाऊन बघणार आहोत. तिथं जाऊ आपण. आणि प्रत्यक्षात आता मासे दाखवणार, पण आता जास्त मोठे नसतील मासे, कारण मासे ते <clears throat> डोंगराने पाणी येतं आपल्या होला बोलतात आपण, अजून ते होला कसं असेल मग पूर्णपणे चालू नाही झालेले आहेत. हे बघा, इकडे एक होल आहे आपली त्या डोंगर ठिकाणी, ते अजून काही पूर्णपणे चालू झालेली नाही आहे. त्यामुळे मासे जास्त वरती जाणार नाहीत आणि मोठे मासे अजून तर नाहीच. तरी पण आपण तिथं जाऊया त्यांच्याकडं. 2 मिनटं पाऊस करतो. हे बघा, आपण आता ह्यांच्या इथं आलेलो आहे. तर हे उद्योगजण आहेत, लोक valgan मारतात. तर तुम्ही कधीपासून आलेत valgan मारायला इथे?
आम्ही सकाळ आत्ता 10 वाजता आलोय.
हा, 10 वाजता आला. एवढा लेट काय केलं तुम्ही?
एक शिवडा मारलाय.
आणि मासे दाखवा जरा, तुम्ही काय काय पकडलेले आहेत. हे बघा, हे शिवडा वगैरे मारलेले आहेत, म्हणजे मासे बघा.
एक शिवडा मारलाय. शिवड्याची पात आहे हिला, बोलतो शिवड्याची पात.
शिवड्याची पात वगैरे आहे बघा. भरपूर मासे पकडले त्यांनी पण.
आणि एक खवल आहे.
हे पण आत्ताच जसं अर्ध्या तासापूर्वी आले आहेत, त्यांनी एवढे मारलेले आहेत पागेरामध्ये मासे.
आणि एक खवल आहे.
बघा, ही बघा, ही केवढी मोठी खवल दिसते. ही बघा, बराच मोठे. हे बघा, आता परत त्यांनी एक पागीर टाकलेला आहे काकाने या, परत मासे आलेले आहेत त्यात. ते बघा, पण अजून कसं छोटे छोटे मासे आहेत, जास्त अजून मोठे मासे चढलेले नाहीत, <clears throat> कारण त्या होलांना अजून पाणी पूर्णपणे चालू नाही झालेलं आहे.
तिथे चिंबोरी आहे बघ. त्या बांधारा चिंबोरी व्हिडिओ काढ. ती बघ. केवढी आहे बघ धपाली.
कुठं इथं चिंबोरी? हा ती बघा, पण इथनं आपण ह्यातनं दिसणार नाही शक्यतो ही चिंबोरी.
चिंबोरी.
ही बघा, ही बघा, इथं दिसते तुम्हाला ह्या पॉईंटला. ही बघा चिंबोरी आहे इथं. हे बघा, चिंबोरी आहे, मोठी मोठी आहे. पण आता पाणी एवढं वाहतंय त्यामुळे तिथं कोण जाणार नाहीये. हो, दिसली दिसली मोठी चिंबोरी.
व्हिडिओ मध्ये दिसते काय चिंबोरी?
नाही, एवढी दिसणार नाही ती, कारण ते पाणी वाहत आहे ना इकडे जरा. मोठी आहे पण.
मोठी आहे. लांबून एवढी दिसते, जवळ गेल्या एवढी आहे ती.
हा, आता हे परत काका, आता हे परत इथनं आता पागीर टाकणार आहेत.
अरे दुसरा युट्यूबर आला आता.
आता त्या किती मासे येते बघू आपण. त्यांना आता काढलेले आहेत छोटे छोटे मासे. आणि इकडे दोघं जण आहेत अजून. हो दीक्षा मॅडम, काय म्हणते तुमची तब्येत? काय गो, बरी आहेस ना? हे बघा, आता परत पागीर टाकणार आहेत. आता बराच मोठे मोठे मासे येणार आहे त्यामध्ये.
का बरं बाई बघ. ए बाबल्या.
आज सोमवार आणि माशांचे valgan चालू झालेले आहे. हे बघा, टाकलं पागीर. आले, बराच आलेत मासे, बराच आलेले आहेत आता. हे बघा, हे बघा, मोठे मोठे मस्त आहेत सपाटे मासे. हे बघा,
मांदेली मांदेली.
हे बघा किती मासे. आपला गोट्या कुठे आहे? गोट्या गाडी चाललाय काय? हा? हा बघा, हा वल्गणीचा एक माणूस खास, पण तो आता चाललाय कुठं काय ते भाडं आहे वाटतं त्याला. तो बघा एक कसा अतरंगिरी बोलतात ना काय कांची, ते बघा अशी अतरंगिरी. चला मित्रांनो, बाय, आपण भेटू नंतर परत. आता माशा मासे झाले आहेत, आता चिंबोरे इंबोरच्या वल्गणीला जाऊ, तेव्हा भेटू परत.